नमस्कार मित्रांनो, CH अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा विश्वातील नवीन नवीन माहिती घेऊन येत असतो. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर जिल्हा परिषद अकोला येथील आरोग्य विभागामधील जे आरोग्य सेविका महिला हे पद होतं, या पदासाठीची कागदपत्र पडताळणी झालेली होती आणि त्यासाठीची अंतिम निवड यादी ही जाहीर झालेली आहे. तर या अंतिम निवड यादीमध्ये काही अपात्र उमेदवाराची यादीसुद्धा दिलेली आहे. त्या अनुषंगाने हा व्हिडिओ आहे, कोणत्या कारणामुळे त्यांना यातून अपात्र केलेलं आहे आणि त्याचं रिझन आणि त्याचं व्हॅलिड प्रूफ आपण पाहणार आहोत की सेवा प्रवेश नियमामध्ये काय सांगितलेलं आहे आणि त्याच नुसार हे अपात्र यादी त्यांनी दिलेली आहे. तर आरोग्य विभाग, जिल्हा परिषद अकोला, सरळ सेवा भरती सन 2023, आरोग्य सेविका महिला या पदासाठीची अपात्र उमेदवाराची यादी येथे दिलेली आहे. यामध्ये जे निवड समिती आहे, जी निवड समिती आहे ज्यांच्यामार्फत ही निवड केली जाते, पदभरती केली जाते, त्या निवड समितीने सोबत अपात्र यादी जोडलेली आहे. त्यामध्ये टीप दिलेली आहे. त्या टीपची माहिती आपण पाहूयात. जिल्हा परिषद अकोला यांच्याकडील सरळ सेवा पदभरती सन 2023च्या जाहिरातीमधील आरोग्यसेविका महिला या पदाची विहित शैक्षणिक पात्रता व त्या अनुषंगाने महाराष्ट्र जिल्हा परिषदा जिल्हा सेवा सेवा प्रवेश नियम 1967मधील परिशिष्ट 5 अ मधील विहित केलेली शैक्षणिक अर्हता धारण न करणाऱ्या तथापि अन्य शैक्षणिक अर्हता जसे general nursing and midwifery, BSc nursing व अन्य शाखेची कला, वाणिज्य व विज्ञान या विषयाची पदवी किंवा पदविका धारण करणारे व लेखी नकार कळविणारे उमेदवार यांना अपात्र करण्यात आलेले आहे. तर जिल्हा परिषदसाठी ही ऑगस्टमध्ये अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झालेली होती. यामध्ये जाहिरातीमध्ये दिलेल्या पात्रतेनुसार अर्ज करण्यासाठी उमेदवारांसाठी सूचना केलेल्या होत्या. त्यानुसार ऑनलाईन अर्ज भरतेवेळी ऑनलाईनच्या फॉर्ममध्ये दोन ऑप्शन होते, क्वालिफाईड मिडवाईफ्स आणि दुसरं ऑप्शन होतं ANM. तर काही विद्यार्थ्यांनी क्वालिफाईड मिडवाईफ चूज करून ज्यांचं GNM BSc झालेलं आहे यांनीसुद्धा अर्ज केलेला होता या परीक्षामध्ये आणि ANMने सुद्धा या परीक्षेमध्ये अर्ज केलेला होता. तर जी मेरिट लिस्ट घोषित झाली त्यामध्ये सर्व ANM, GNM, BSc उमेदवार होते, परंतु कागदपत्र पडताळणीनंतर जी अंतिम निवड यादी लागलेली आहे त्यामध्ये हे अपात्र केलेले आहे. तर त्यांनी त्याचं असं कारण सांगितलेलं आहे की महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा सेवा प्रवेश नियम 1967मधील परिशिष्ट 5 अ मधील विहित केलेली शैक्षणिक अर्हता धारण न करणाऱ्या तथापि अन्य शैक्षणिक अर्हता जसे GNM, BSc nursing व अन्य शाखेची कला, वाणिज्य, विज्ञान या विषयाची पदवी किंवा पदविका धारण करणारे व लेखी नकार करणारे उमेदवार अपात्र करण्यात येत आहेत. म्हणजे GNM, BSc आणि इतर जी पदवीचा असेल त्यांनी फॉर्म भरलेला होता त्यांना अपात्र करण्यात आलेला आहे. तसेच ज्यांनी लेखी नकार कळवलेला आहे त्यांनासुद्धा अपात्र केलेला आहे. काही उमेदवाराच्या पुढे शेरा म्हणून लेखी नकार असे लिहिलेलं आहे, तर त्या उमेदवारांनी या निवड मंडळास लेखी कळवलेलं आहे की मी या पदासाठी माघार घेत आहे, नकार देत आहे हे पद स्वीकारण्यासाठी पासून, तर त्यांनासुद्धा इथं अपात्र केलेलं आहे. तर निवड मंडळाने जो सेवा प्रवेश नियम 1967मधील परिशिष्ट 5 मध्ये शैक्षणिक केलेली अर्हता सांगितलेली आहे तो सेवा प्रवेश नियम आपण पाहूयात. 1967मधील जी परिशिष्ट 5मधील विहित पात्रता आहे ती पाहूयात. तर ही टीप हे अपात्र यादी सर्व निवड मंडळाच्या सदस्याच्या स्वाक्षरीने देण्यात आलेली आहे, ज्याचे सदस्य असतात जिल्हा आरोग्य अधिकारी, उपमुख्य अधिकारी, सामान्य प्रशासन विभाग, तसेच जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन अधिकारी, प्रकल्प अधिकारी, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी, समाज कल्याण अधिकारी, तसेच उपमुख्य लेखा वित्त अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला बालकल्याण, तसेच जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी. तर या निवड समितीचे अध्यक्ष जिल्हा निवड समिती तथा जिल्हाधिकारी हे या निवड समितीचे अध्यक्ष असतात. या सर्वांच्या स्वाक्षरीने ही यादी देण्यात आलेली आहे. तर 1900 सेवा प्रवेश नियम 1967मधील जी पात्रता दिलेली आहे ते आपण पाहूयात. तर येथे सहाय्यकारी प्रसविका याची पात्रता दिलेली आहे. हे जे सेवा प्रवेश नियम आहे 1967 त्यामधील परिशिष्ट 5मधील हे सहाय्यक प्रसविकाचे सेवा प्रवेश नियमची पात्रता आहे ती आपण पाहूयात. एक, आधीपासून जिल्हा परिषदच्या सेवेत नसून ज्यांचे वय 40 वर्षापेक्षा अधिक नसेल आणि ज्यांची अर्हता प्राप्त सहाय्यकारी प्रसविका आणि महाराष्ट्र परिचर्या परिषदेमध्ये किंवा विदर्भ परिचर्या परिषदेमध्ये नोंदणी झालेली असेल किंवा अशा नोंदणीसाठी जे पात्र असतील अशा उमेदवारांमधून नामनिर्देशनाद्वारे नेमणूक करण्यात येईल, म्हणजे स्पर्धा परीक्षाद्वारे यांची नेमणूक करण्यात येईल. तर इथे अशी पात्रता सांगितलेली आहे की ज्यांची अर्हताप्राप्त सहाय्यकारी प्रसविका म्हणजे ANM आणि महाराष्ट्र परिचर्या परिषदेमध्ये म्हणजेच MNCमध्ये किंवा विदर्भ परिचर्या परिषदेमध्ये नोंदणी झालेली असेल किंवा ANM करून अशा नोंदणीसाठी जे पात्र असतील अशा उमेदवारामधून नामनिर्देशनाद्वारे नेमणूक करण्यात येईल असं येथे सांगण्यात आलेलं आहे. तर या ही जी टीप दिलेली होती या टीपच्या अनुषंगाने आपण या सेवा प्रवेश नियमामधील माहिती पाहिलेली आहे. तर हा त्याचा बेस होता. या बेसवर त्यांनी GNM BSc कॅन्डिडेटला अपात्र केलेला आहे.
व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.